छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
शुक्रवार दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस ते शुक्रवार दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस पर्यंत वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज सदोतीसावा ग्रामजयंती महोत्सव ग्रामगीता ज्ञानयज्ञ सप्ताह कार्यक्रम करण्यात आला. या सप्ताह कार्यक्रमामध्ये दिनांक दोन मे दोन हजार पंचवीसला सकाळी चार ते पाच वाजता तीर्थस्थापना आणि मंगल कलश पूजन श्री अंकुश बाणिस्ताणे आणि ऋषाली अंकुश निस्ताणे यांच्या हस्ते करण्यात आले. दैनंदिन कार्यक्रम सकाळी चार ते पाच सामुदायिक ध्यान आणि रामधून, सकाळी आठ ते नऊ वाजता ग्रामगीता सामुदायिक पठण, सकाळी नऊ ते साडे अकरा संगीतमय ग्रामगीता प्रवचन आणि दररोज दुपारी चार ते साडेसहा हरिभक्तपरायण श्री सुनील महाराज लांजुळकर यांचं प्रवचन, सायंकाळी साडे सव्वा सात ते आठ सामुदायिक प्रार्थना, रात्री साडेनऊ ते साडे अकरा विविध मंडळांचे दररोज वेगवेगळे भजन करण्यात आले. दिनांक दोन मे दोन हजार पंचवीस दुपारी चार ते साडेसहा हरिभक्तपरायण श्री सुनील महाराज लांजुळकर यांचं प्रवचन करण्यात आले. दिनांक आठ मे दोन हजार पंचवीसला रात्री नऊ ते साडे अकरा सोंगी भारूड हरिभक्तपरायण श्री उमेश महाराज मांढरे सुप्रसिद्ध भारूडकार यवतमाळ यांनी खूप छान भारूड करण्यात आलाय. त्यानंतर दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवारी सकाळी पाच ते सहा वाजता सामुदायिक ध्यान आणि रामधून चिंतन श्री श्रीरामजी तायडे यांनी केलंय. सकाळी आठ ते नऊ होम हवन हरिभक्तपरायण नंदकिशोर चिकटे महाराज यांनी केलंय. संयोजक श्री वनिताताई काळे, श्रीमती शांताबाई काळमेघ, शशिकलाबाई नागमोते, सुचिताताई मांडवगणे तसेच खंजुरी भजन सकाळी नऊ ते साडेदहा संयोजक श्री प्रवीणराव हरणे, प्रदीपराव देशमुख, रामेश्वर बांबल आणि साथी. त्यानंतर सायंकाळी साडेदहा ते साडेबाराला गोपाळकाला कीर्तन हरिभक्तपरायण विलास महाराज साबळे. दुपारी साडेबारा वाजता सन्माननीय निमंत्रित अतिथींचं स्वागत आणि मार्गदर्शन करण्यात आलंय. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री लक्ष्मणराव गमे, सर्वाधिकारी अभा श्री गुरुदेव सेवा मंडळ गुरुकुंज आश्रम. प्रमुख अतिथी माननीय श्री जनार्दन पंत बोथे सरचिटणीस अभा श्री गुरुदेव सेवा गुरुकुंज तसेच हरिभक्तपरायण श्री गुलाबराव खवसे अध्यक्ष ग्रामगीता जीवन विकास परीक्षा विभाग गुरुकुंज आश्रम, हरिभक्तपरायण श्री निळकंठराव हळदे गुरुकुंज आश्रम, शरदराव वानखडे सदस्य पंचायत समिती तिवसा, तृप्तीताई सचिनराव निस्ताणे सरपंच शेंदोळा खुर्द उपस्थित होते. त्यानंतर दुपारी दोन वाजता महाप्रसादाचा कार्यक्रम आणि रात्री सव्वा सात ते आठ वाजता सामुदायिक प्रार्थना चिंतन श्री अमोलराव बांबल अधीक्षक मानवसेवा छात्रालय गुरुकुंज आश्रम यांच्याकडून चिंतन केल्यानंतर या ग्रामजयंती महोत्सव सप्ताह कार्यक्रमाची सांगता करण्यात आली आहे.
पहिलीच येऊन गेली, आता दुसरी आली म्हणत असून माय पाय ना कशा पाहून राहिल्या बाया. ते मावशी पाय कशी हसून राहिली खुदू खुदू गालामध्ये, खुदू खुदू गालामध्ये हसत जाते, चष्मा काढत जाते, चष्मा पुसत जाते, पुन्हा गालामध्ये खुदू खुदू हसत जाते. पाय ना कशी पाहून राहिली. तुम्हालाच म्हणून राहिली बाई मी.
काय बाईचा बिचारावा आली बाई मी तुमच्या गावाला जाऊ बाई म्हटलं आणि प्रेमाचे भक्तीचे दोन शब्द बोला बाई म्हटलं, म्हणून मी तुमच्या गावाला आली बाई. तसं माझं मागच्या वर्षी माझं लग्न तुमच्याच गावाला झालं, तर कोण कोण आलं बाई माझ्या लग्नाला? हात वरत करा बरं. पुरुष वर्ग जरा हात वरत करा बरं, कोण कोण आलते माझ्या लग्नाला? ए गप्पस, तू जन्माचा होता तवा मोठा हात वरत करून राहिला तर. बाई मागच्या वर्षी माझं लग्न नाही का तुमच्याच गावाला झालं होतं. हा वरड आला बाई, हा वरड आलो, पहिल्याच पंक्तीमध्ये जेवायला बसा, हा बुंदीचे लाडू खाल्ले, हा बुंदीचे लाडू खाल्ले. आणि ज्या वेळेस ज्या वेळेस हरडेला निघाला माय, काय सांगा पण त्या लोकांच्या लो- नाकामध्ये ना वास करून गेले माय. आणि बाई मग लग्न झालं आणि तुमच्याच मग नाही का तुमच्याच गावाला दिला.
परमपूज्य श्री गुरुदेव आदर्श ग्राम शेंदोळा खुर्द येथे दिनांक दोन मे पासून ग्रामजयंती सप्ताह सुरू झालेला आहे. नऊ मेपर्यंत हा सप्ताह दरवर्षी आदर्श ग्राम शेंदोळा येथे होत असतो. आज या कार्यक्रमाची सांगता आहे. आज काल्याचं कीर्तन झाल्यानंतर गाव जेवणाचा कार्यक्रम आहे. आजच्या दिवशी घरी कोणीही स्वयंपाक करत नाही. गावातील सर्व लोक या ठिकाणी येतात. इथे जे कार्यकर्ते आहेत हरिश्चंद्र खैर, विठ्ठलराव उमप, गुणवंतराव उमप, शशिकांत उमप आणि अजय अडिकणे, सुधीर उमप ही जी कार्यकर्ता मंडळी आहे, अरुणराव निस्ताने ही कार्यकर्ता मंडळी या ठिकाणी उपस्थित असते. आणि हा आठ सात दिवसाचा कार्यक्रम महाराजांच्या प्रवचनाने यावर्षी सुनील महाराज सांग सांगुळकर यांच्या प्रवचनाने यांच्या प्रवचनाने कार्यक्रमाला सुरुवात झाली आणि काल हे प्रवचन आटोपलं. शंभर टक्के ग्रामगीता पटवून देण्याचं काम वंदनीय तुकडोजी महाराज पटवून देण्याचं काम या प्रवचनकार महाराजांनी केलं. त्याबद्दल सर्व गाव उत्साहित आहे. या ठिकाणी आजूबाजूचे खेड्याचे सर्व लोक या सप्ताहात प्रवचन ऐकण्यासाठी येत असतात. आजूबाजूचे जे महिला आहेत, मुलं आहेत, शिक्षक आहेत किंवा इतर कर्मचारीसुद्धा या कार्यक्रमाला दररोज उपस्थित असतात. आणि हा कार्यक्रम आज या ठिकाणी काल्याच्या कीर्तनाने समाप्त होऊन महाप्रसादाच्या कार्यक्रमाने याची सांगता होईल. रात्री संध्याकाळी प्रतिमेची मिरवणूक, वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराजच्या प्रतिमेची मिरवणूक निघणार आहे. या मिरवणूक मिरवणुकीमध्ये हजारो लोक असतात आणि महाराजांचा नावाचा जल्लोष केला जातो. महाराज अतिशय शांततेच्या मार्गाने ही मिरवणूक निघते आणि पुन्हा गावातून मिरवणूक निघून मंदिरापाशी ती येते आणि तिथे या मिरवणुकीची सांगता होते. अशा पद्धतीने हा कार्यक्रम आदर्श ग्राम शेंदोळा खुर्द येथे पार पडतो.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी नंदकिशोर मते, तिवसा.